Shri Swami Samarth. कथा सरिता या तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. दिवाळीच्या सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. या लक्ष्मीपूजनाला आपल्याला काय करायचं आहे? यंदाच्या दिवशी तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच अमावस्या आलेली आहे, सोमवती अमावस्या आलेली आहे. एकोणीस तारखेला असणार आहे शिवरात्री, मग त्याचा प्रदोष काळ देखील असणार आहे, तो वीस तारखेला असणार आहे आणि लक्ष्मीपूजन देखील सांगितलेलं आहे. मग हे लक्ष्मीपूजन आपण वीस तारखेला करायचं की एकवीस तारखेला करायचं असा प्रश्न सर्वच माता भगिनींमध्ये पडलेला आहे. तर आजचा व्हिडिओ मी त्याच्या संदर्भातच घेऊन आलेली आहे की आपल्याला हे दिवाळीचं जे लक्ष्मीपूजन करायचं आहे ते साधारणतः आपल्याला वीस तारखेला करायचं आहे की एकवीस तारखेला करायचं आहे. आणि यासोबतच तुम्ही लक्ष्मीपूजन करत असताना तुम्हाला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत आणि कोणत्या मंत्रांचा जप करायचा आहे अशा सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करून घ्या. आता वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया की यंदाची जी लक्ष्मीपूजन असणार आहे ते कधी असणार आहे. तर लक्षात घ्या, आपल्या कॅलेंडरनुसार किंवा आपले जे पुराणांमध्ये जी माहिती दिलेली आहे त्याच्यानुसार आपण लक्ष्मीपूजन हे वसुबारस, धनतेरस, अभ्यंगस्नान आणि त्याच्यानंतर करत असतो. आता ह्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी यंदाच्या वर्षी आलेली आहे ती सोमवती अमावस्या. आपल्याला सांगितलेलं आहे की जो अमावस्या आहे ती अमावस्या असताना मग लक्ष्मीपूजन कसं करायचं हा खूप मोठा प्रश्न आहे. तर सगळ्यात अगोदर आपण अमावस्या कधी आहे किंवा त्याचे जे कालावधी आहे तो किती आहे तो अगोदर जाणून घेऊया. तर लक्षात घ्या की वीस तारखेला जी आपल्याकडे अमावस्या असणार आहे त्या अमावस्येचा जो मुहूर्त आहे किंवा तो जो अमावस्या जी सुरू होणार आहे ती तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी वीस तारखेला सुरू होणार आहे. आणि ही अमावस्येची जी समाप्ती आहे ती एकवीस ऑक्टोबरला पाच वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळं सोमवती अमावस्या जी आहे ती एकवीस ऑक्टोबरला पाच वाजून चोपन्न मिनिटांनी संपल्यानंतर एकवीस ऑक्टोबरला आपल्याला त्यानंतरच सूर्यास्ताच्या नंतरच आपल्याला हे लक्ष्मीपूजन करता येणार आहे. यंदाच्या या लक्ष्मीपूजनाला आपल्याला फक्त अडीच तास मिळत आहेत. त्या अडीच तासामध्येच आपल्याला हे लक्ष्मीपूजन करून घ्यायचं आहे. त्यामुळं लक्ष्मीपूजनाची तयारी यावेळी तुम्हाला सर्वात अगोदर करून घ्यायची आहे आणि फक्त पूजेची मांडणी सगळी करून आपल्याला त्याचे जे मंत्रोच्चार आहेत किंवा ती जी मांडणी आहे तेवढं लक्ष्मीपूजनाचं काम आपल्याला बाकी ठेवायचं आहे. बाकी सर्व तयारी आपल्याला अगोदरच करून घ्यावी लागणार आहे, कारण की खूप थोडा कालावधी यंदाच्या वर्षी आपल्याला मिळत आहे. आता यानंतर ही लक्ष्मी पूजनासाठीचा आपण जो सोमवती अमावस्या पाहिली, जसं मी तुम्हाला सांगितलं की ती एकवीस तारखेला सुरू होत आहे आणि एकवीस तारखेला त्याची समाप्ती होत आहे. यासोबतच त्या दिवशी प्रदोष काळ देखील असणार आहे. आता प्रदोष काळ कधी असतो? जेव्हा शिवरात्री होते त्यानंतर येणारा जो कालावधी असतो त्याला प्रदोष काळ असं म्हणतात. ह्या प्रदोष काळामध्ये आपण माता लक्ष्मीची पूजा करू शकत नाही.
तर का तर आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला माहीत आहे की शिवरात्र ही भगवान शिवांशी संबंधित आहे. आपण यावेळी भगवान शिवांची पूजा करत असतो आणि माता लक्ष्मीची पूजा आपण कशासाठी करतो तर आपल्याला जी सुखसमृद्धी हवी आहे, आपल्याला आनंद, धनाची जी भरभराट हवी आहे त्यासाठी आपण माता लक्ष्मींची सेवा करत असतो. मग प्रदोष काळामध्ये माता लक्ष्मीची सेवा करणं हे अमान्य आहे, त्यामुळं तुम्ही प्रदोष काळामध्ये लक्ष्मीपूजन करू शकत नाही. हे देखील एक कारण आहे की तुम्हाला लक्ष्मीपूजन हे करायचं आहे एकवीस ऑक्टोबरला. आता लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही हे लक्ष्मीपूजन करणार आहात तर त्या लक्ष्मीपूजनाचा विधी काय असणार आहे किंवा त्या सॉरी त्या लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त काय असणार आहे ते देखील आता आपण जाणून घेऊया. तर दुसऱ्या दिवशी जेव्हा तीन प्रहरानंतर ही अमावस्या सम संपत आहे त्यानंतर मंगळवारी एकवीस ऑक्टोबरला तुम्हाला सूर्यास्तानंतर हे लक्ष्मीपूजन करायचं आहे. त्याचा जो मुहूर्त असणार आहे तो असणार आहे सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत तुमच्याकडे हा मुहूर्त असणार आहे. या दो याच काळामध्ये तुम्हाला लक्ष्मीपूजन करायचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हे लक्ष्मीपूजन आहे ते एकवीस ऑक्टोबरला करायचं आहे. अडीच तासांच्या या काळामध्येच तुम्हाला हे लक्ष्मीपूजन आटपून घ्यायचं आहे. आता आणखीन महत्त्वाची गोष्ट जी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्ही काय करायचं आहे आणि काय टाळायचं आहे. तर ब्रह्ममुहूर्तावर उठून तुम्हाला सगळ्यात अगोदर अभ्यंग स्नान करायचं आहे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आणि त्या आणि त्यानंतर तुम्हाला घरामधील तुमचं जे अंगण आहे ते स्वच्छ करायचं आहे. तुमच्या घराच्या पुढं या दिवशी जो मान असतो तो झेंडूच्या फुलांना मान असतो. मग तुम्ही आंब्याचं आणि झेंडूची जी फुलं आहेत ते आणून तुम्हाला तोरण बनवायचं आहे. तुम्हाला ते तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायचं आहे. यासोबतच तुम्हाला तुमच्या घरातील जी देवदेवतांची पूजा करणार आहात त्यासाठी देखील तुम्हाला या फुलांचा वापर करायचा आहे. आपण लक्ष्मीपूजन काय कसं करणार आहोत किंवा त्याची जी मांडणी आहे ती कशी असणार आहे ते मी पुढ पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. पण तत्पूर्वी तुम्हाला सकाळच्या वेळी ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला संध्याकाळच्या वेळी लक्ष्मीपूजन छान आटोपून तुम्ही जे काही नवीन खरेदी केलेली असणार आहे दिवाळीसाठी ते तसे नवीन कपडे परिधान करून तुम्हाला हे सर्व करायचं आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्ष्मी त्याच ठिकाणी नांदते जिथलं घर स्वच्छ असणार आहे, जिथल्या घरामध्ये आनंद आणि समृद्धी असते अशाच ठिकाणी लक्ष्मी प्रवेश करते असं म्हटलं जातं. त्यामुळं लक्ष्मी पूजनाच्या अगोदरच तुमच्या घराची साफसफाई करा. तुमच्या घरामध्ये काही तुटक्या फुटक्या वस्तू असतील तर त्या तुम्ही घराबाहेर काढा. काही जुन्या वस्तू असतील ज्यात काहीही उपयोगाच्या नाहीत, बंद पडलेली घड्याळं असतील, बंद पडलेलं कुलूप असेल, अशा ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी तुम्हाला तुमच्या घराबाहेर लक्ष्मीपूजनाच्या अगोदरच काढून टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या घरामधील जर काचेच्या वस्तू देखील फुटलेल्या तुमच्या घरामध्ये असतील तर त्या नक्कीच बाहेर काढा, कारण की अशा वस्तू घरामध्ये ठेवणं हे शुभ नसतं. त्यामुळं लक्ष्मीपूजन तुम करण्याच्या अगोदरच तुम्हाला ह्या गोष्टी तुमच्या घराबाहेर काढायच्या आहेत. तुमच्या घराचं अंगण असेल, तुमच्या घराचं देवघर, तुमच्या घरामधील देवघर असेल, अशा सर्व गोष्टी तुम्हाला स्वच्छ, साफ आणि समृद्ध अशा ठेवायच्या आहेत, व्यवस्थित ठेवायच्या आहेत. त्याची तुम्हाला व्यवस्थित काळजी घ्यायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला लक्ष्मीपूजनासाठी ह्या सर्व साहित्यांचे मांडणी करून तुम्हाला लक्ष्मीपूजनाची तयारी करायची आहे. या सर्व गोष्टी केल्यानंतर तुम्ही जो काही फराळाचा नैवेद्य केलेला आहे तो देखील तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जी काही पूजा मांडणी करणार आहात त्याच्या पुढे मांडायचा आहे. आपल्याला यावेळेस आपण जे मडकी बाजारामध्ये मिळतात किंवा जे छोट्या छोट्या घागरी मिळतात त्यामध्ये आपण धान्य ठेवत असतो. अशी पाच प्रकारची धान्य, मग त्यामध्ये असेल गहू, डाळ, बाजरी, तांदूळ, मूग किंवा तुमच्याकडे जे काही धान्य उपलब्ध असतं त्या त्यापैकी कोणतंही धान्य असे पाच वाट्यांमध्ये किंवा पाच मटक्यांमध्ये तुम्ही त्याचं ठेवू शकता आणि त्यानंतर तुम्ही जे काही फराळाचे पदार्थ केलेले आहेत ते देखील तुम्हाला तिथं ठेवायचे आहेत. आता यासोबतच तुम्हाला लक्ष्मीपूजन करत असताना जो काही मंत्र म्हणायचे आहेत ते कोणते आहेत ते देखील मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सांगते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचं उच्चारण तुम्हाला लक्ष्मीपूजनाची जी तुम्ही तयारी करत आहात त्यावेळेस करायचं आहे किंवा ह्या मंत्राची जपमाळ तुम्ही केली तरी देखील चालेल. जर तुम्हाला हा मंत्र उच्चारणं अवघड वाटत असेल तर तुम्ही ओम ह्रीम श्रीम लक्ष्मीभ्यो नमः हा मंत्र देखील उच्चारू शकता. यासोबतच ओम श्रीम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात ह्या मंत्राचं देखील तुम्ही उच्चारण करू शकता. अशा प्रकारे ह्या प्रकारे ह्या तीनही मंत्रांचं उच्चारण करून तुम्हाला हे लक्ष्मीपूजन आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये साजरं करायचं आहे. आता ह्या ह्याच्यानंतरची आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी तुम्हाला काय का टाळायचं आहे ते देखील जाणून घेणं गरजेचं आहे. तर लक्ष्मीपूजनाच्या या दिवशी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घर अंगण हे स्वच्छ ठेवायचं आहे, ते घाणेरडं नसावं. यासोबतच तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कोणत्याही अपशब्दांचा वापर करायचा नाही. चांगले, कारण वास्तू ही तथास्तु म्हणत असते. तुमच्या घरामध्ये जर लक्ष्मी येणार असेल तर तुमच्या घरामध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण असावं. त्यामुळं आपण लक्ष्मीपूजनाला अशा कोणत्याही अपशब्दांचा देखील वापर करायचा नाही. आणि यासोबतच तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची आहे ती म्हणजे तुम्हाला मांसाहार टाळायचा आहे. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे जी आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या वेळेस करायची आहे. आता ह्या सर्व गोष्टी केल्यानंतर तुम्हाला लक्ष्मीपूजनाची जी काही मांडणी आहे ती कधी करायची आहे किंवा कशा पद्धतीनं करायची आहे हे आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच सांगेल.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहोत. लक्ष्मीपूजन आपल्याला एकवीस तारखेला करायचं आहे ही माहिती तुम्हाला समजलेली आहेच. त्याचा मुहूर्त हा सहा वाजल्यानंतर सहा वाजून दहा मिनिटांनी ते आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. ह्या अडीच तासाच्या कालावधीतच आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे ही गोष्ट ध्यानात ठेवा. तर अशा पद्धतीनं दिलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला हाईप देखील करा. श्री स्वामी समर्थ.